खर्डी गावात पंढरपूर तालुका पोलिसांची मोठी कारवाई. अवैधरित्या गोणीमधील मावा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य व सुगंधित तंबाखू गुटखा असा एकूण 41,500 रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी केला जप्त. दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी गोपनीय मिळालेल्या बातमीच्या आधारे अवैधरित्या मावा गुटखा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य व सुगंधित तंबाखू साठा बाबत गोपनीय बातमी मिळाल्याने पंढरपूर तालुका पोलिसांनी छापा टाकला असता मौजे खर्डी या गावी देशी पान शॉप या पान दुकानावर छापा टाकून एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले आहे. एकूण 2 पोत्यामध्ये भरून अवैधरित्या मावा तयार करण्याचे साहित्य तसेच गुटखा तसेच सुगंधित तंबाखू असा मावा विक्रीसाठी जवळ बाळगलेल्या परिस्थितीमध्ये मिळून आला. सदर ठिकाणी पोलिसांना एकूण 2 पोते मावा आणि गुटखा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, सुगंधित तंबाखू असा एकूण 41,500 रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून एका व्यक्तीला ताब्यात घेतले असून आरोपी विरुद्ध अन्न व औषध द्रव्य अधिनियम तसेच BNS कलम अन्वये गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याबाबत अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी श्री भुसे यांनी फिर्याद नोंदवली आहे. सदर गुन्ह्यात एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, API Shri Shahaji Gosavi, police उपनिरीक्षक विक्रम वडणे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय तोंडले, ASI Shri Aba Shendge, Sudhakar Hembade, police अंमलदार संजय गुटाळ, विजयकुमार आवटी, हुसेन नदाफ, विलास घाडगे यांच्या पथकाने सदर.